महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने विविध प्रलंबित मागण्यांबाबत सरकारकडे वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी केली होती. मात्र मागणी आज पावेतो पूर्ण न झाल्याने कृषी सहाय्यकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. 10 फेब्रुवारी 2025 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत माननीय नामदार कृषीमंत्र्यांनी संघटनेच्या सर्व मागण्या 15 दिवसांच्या आत मार्गी लावण्याचे स्पष्ट आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत त्या मागण्यांची पूर्तता झालेली नाही. परिणामी संघटनेत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. संघटनेच्या मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. त्या कृषी सेवकांचा कालावधी रद्द करून त्यांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्त करावे. कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. विभागातील कामकाज डिजिटल स्वरूपात असताना देखील कृषी सहाय्यकांना अद्याप लॅपटॉप पुरवलेले नाहीत. ग्रामस्तरावरील कामकाजासाठी कृषी सहाय्यकांना मदतनीस नियुक्त करण्यात यावे. निविष्ठा वाटपाच्या संदर्भात वाहतूक भाड्याची तरतूद करण्यात यावी किंवा परमिटद्वारे निविष्ठा वाटप करण्यात यावे. अन्यथा खरीप हंगाम 2025मधील वाटपावर संघटनेचा बहिष्कार असेल. कृषी विभागाच्या आकृती बंधास तात्काळ मंजुरी देऊन कृषी पर्यवेक्षकांची पदे वाढवून कृषी सहाय्यकांच्या पदोन्नतीचा मार्ग मोकळा करावा. योजनेतील समूह सहाय्यकांची पदे पूर्वीप्रमाणे भरण्यात यावी. या अंतर्गत लक्ष्यांक देताना क्षेत्रीय अडचणींचा विचार करावा. नैसर्गिक आपत्तीच्या पंचनाम्याबाबत विविध विभागांच्या जबाबदाऱ्यांची स्पष्ट व न्याय्य कार्यपद्धती तयार करण्यात यावी. सिल्लोड तालुक्यातील कृषी सहाय्यकाच्या आत्महत्येनंतर चौकशी पूर्ण होऊनही संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही. ती कारवाई तात्काळ करण्यात यावी. कृषी सहाय्यक संवर्गाच्या आस्थापनाविषयी अडचणींचे निराकरण करावे. या मागण्यांची तात्काळ पूर्तता न झाल्यास महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना विविध टप्प्यात आंदोलन छेडणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. संघटनेने सरकारला इशारा दिला आहे की योग्य वेळेत योग्य निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी मनोज पाटील, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना Dhule तालुका अध्यक्ष. गेल्या 8-10 दिवसापासून म्हणजे दिनांक 5 मे 2025 पासून आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने राज्यव्यापी म्हणजे राज्यभर या आंदोलन उभारलेलं आहे. हे आंदोलन उभारण्याचं कारण म्हणजे अनेक 8-10 वर्षांपासून आम्ही अनेक मागण्यांसाठी शासन दरबारी नियमित आम्ही मागण्या करत असतो, परंतु शासन नेहमी आम्हाला शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतो, आपल्याला शेतकऱ्यांच्या दृष्टीने काम करतो अशी भावनिक साथ घालून आमची आंदोलन टप्प्याटप्प्या विविध प्रकारे मागे घेण्यात आलं आणि आम्ही बी शेतकऱ्यांसाठी निश्चितपणाने आम्ही त्यावेळेस माघारी घेत आलो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचं ऐकून आम्ही माघारी घेतली, परंतु आज वेळ आमच्यावर अशी आहे की आमच्या कुठल्याच 8-10 वर्षापासून आमच्या कुठल्याच मागण्या शासन दरबारी पूर्ण झालेल्या नाही. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की कृषी सहाय्यक सहाय्यक कृषी सहाय्यक जे पदनाम आहे, जे बाकी इतर यंत्रणांचं पदनाम चेंज झालेलं आहे, बदल झालेला आहे, तसंच आमचं त्या धर्तीवर सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम करण्यात यावं, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी सर्वीकडे ऑनलाईन प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आमचे पण कृषी विभागाचे सर्वच आता कामकाज जे जे आहे ते जवळपास 70-80% हे आमचं ऑनलाईन कामकाज सुरू झालेलं आहे गेल्या 4-5 वर्षापासून. तर त्याच्यासाठी आमचे विविध प्रकारचे ॲप आहेत आणि त्या ॲपच्या संदर्भामध्ये आम्हाला नवनवीन अपडेट व्हर्जनचे मोबाईल, टॅब किंवा लॅपटॉप त्या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु शासनाकडून गेल्या जसे आम्ही नियुक्त झालेले आहे तशा प्रकार कुठल्याही प्रकारचं लॅपटॉप, टॅब आणि हे लॅपटॉप आम्हाला अजूनपर्यंत ऑनलाईन सुविधेसाठी उपलब्ध झालेलं नाही. त्याचप्रमाणे कृषी सेवकांचा जो कालावधी आहे तो रद्द करून सरळ कृषी सेवकांचा कालावधी रद्द करून डायरेक्ट कृषी सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी झालं पाहिजे, ही एक आमची प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यानंतर ग्राम स्तरावर इतर यंत्रणा काम करतात, ग्रामविकास महसूल असेल, आरोग्य असेल, यांना प्रत्येकाला त्या ठिकाणी शासनाने मदतनीस त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु एक देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा असलेला कृषी विभाग आणि या महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा कणा असलेला कृषी सहाय्यक, या कृषी सहाय्यकाला शेतकऱ्यांना मदतीसाठी कुठेतरी कुठेही त्या ठिकाणी मदतनीस किंवा आम्हाला कार्यालय देखील त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आम्हाला सगळं आमच्या स्वतःलाच आम्हाला आमच्या कार्यक्रमांचे फोटो त्या ठिकाणी घ्यावे लागतात, आम्हालाच आमच्या नोंदी घ्याव्या लागतात, आम्हाला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कम्युनिकेट करावं लागतं, शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करावं लागतं. निश्चितपणाने आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहोत, पण निश्चितपणाने आमच्या शासनाने मागण्या देखील मान्य केल्या पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी आपल्यामार्फत विनंती आहे. धन्यवाद.